मी असं आपल्याला आजच्या बैठकीमध्ये सांगितलं की मागची परिस्थिती बघता त्यांनी लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये विरोधामध्ये काम केलेलं आहे. मग ते अजितदादांच्या पक्षाचे असतील या जिल्ह्यामधले लोक किंवा शिंदे साहेबांच्या पक्षाचे असतील, त्यांनी सर्व विरोधामध्ये काम केलेलं आहे. तर त्यांना दोघं नेत्यांनी बसून त्यांना सांगितल्यानंतर ते विरोधात काम करत असेल तर ह्या पुढे खेळीमेळीच्या वातावरणामध्ये कशा पद्धतीने निवडणुका होणार, युतीच्या निवडणुका कशा होणार? कारण की ते उघडपणानं विरोध केला त्यावेळेला, यावेळेला त्यांच्यावर काय विश्वास ठेवायचा आपण की ते आपल्याला करतील? त्याच्यापेक्षा वेगळे लढलं पाहिजे अशा पद्धतीची भूमिका आम्ही पक्षश्रेष्ठींना सांगून निश्चितपणानं वेगळी भूमिका घ्यायला त्यांना विनंती करू. आमची भूमिका मी सांगितलं की या ठिकाणी ज्या पद्धतीने मागच्या दोन निवडणुकीमध्ये आमच्या बरोबरचे महायुतीमधले दोन पक्ष विरोधामध्ये काम करत होते, तर यांच्यावर काय भरोसा असणार आहे आमचा की हे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये मदत करतील? म्हणून आमची भूमिका पक्षश्रेष्ठींना आम्ही समजावून सांगणार आहे की यांच्याबरोबर युती न केलेली बरी आणि ह्यांना युती करून ही जर विरोधात काम करत असतील तर फायद्याचं नाही, पक्षाच्या पक्षाचं नुकसानीच आहे.
काही फायदा नाही. काय फायदा?
आणि म्हणून आम्ही त्यांना हे सर्व समजून आमचा प्रयत्न राहील की युती करायची नाही या जिल्ह्यापुरती.